Pavitra portal shikshak bharti conversion राऊंडची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, आचारसंहितेमुळे आपले शिक्षक भरती रखडली होती, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्यातील निवडणुका संपलेल्या असून आपल्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. शिक्षक भरतीचं अखेर ठरलं, जूनमध्ये होणार conversion round. मग conversion round जर जूनमध्ये होणार तर विथ इंटरव्ह्यूची यादी नेमकी केव्हा लागेल हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. मित्रांनो, शिक्षक भरतीचं ठरलं, जूनमध्ये समांतर आरक्षणाची भरती पाच हजार पाचशे पदांची भरती रखडली. खाजगी अनुदानित संस्थांमधील चार हजार आठशे पदांची भरती ही जूनमध्येच. बघा, राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने अकरा हजार पंच्याऐंशी शिक्षकांची भरती केली आहे, पण जिल्हा परिषदा, महापालिका, नगरपालिकांच्या शाळांमधील समांतर आरक्षणाच्या साडेपाच हजार जागांवर माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, महिला, अनाथ, अंशकालीन अशा सहा प्रकारच्या संवर्गातील उमेदवार मिळालेले नाहीत. त्याऐवजी इतर संवर्गातून ही पदे भरतीस परवानगी द्यावी अशी मागणी शिक्षण आयुक्तालयाने शासनाकडे केली आहे. राज्यातील जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता वाढीच्या दृष्टीने राज्य शासनाकडून मोठी शिक्षक भरती करण्यात आली आहे. राज्यातील बाराशे डी एड महाविद्यालयांना दहा वर्षात टाळे लावावे लागले असून सध्या विद्यार्थ्यांचा कल अभियांत्रिकीसह व्यावसायिक शिक्षणाकडे वाढला आहे. शिक्षक भरती वेळेत होत नाही, पटसंख्येअभावी अतिरिक्त होण्याची भीती, तीन वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी अशी काही कारणे त्यामागे आहेत. पण आता शिक्षक भरती नियमित होईल असा निर्णय झाला आहे. राज्य शासनाने नुकतीच अकरा हजार शिक्षकांची भरती केली असून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर ज्यांना नेमणुका मिळालेल्या नाहीत त्या सर्वांनाच समुपदेशनाद्वारे शाळांवर नेमणूक दिली जाणार आहे. पंधरा जूनपासून शाळा सुरू होणार आहेत. जून अखेर समांतर आरक्षणाच्या साडेपाच हजार शिक्षकांच्या जागांची भरती होणार आहे. त्यासाठी लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर शासनाकडून परवानगी मिळेल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांच्या प्रमाणात शाळांना आता शिक्षक उपलब्ध होणार असून त्यातून जिल्हा परिषदेसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांची गुणवत्ता वाढेल असा विश्वास शालेय शिक्षण विभागाला आहे. केंद्र शाळांवरील इंग्रजी शिक्षकाचा विषय पेंडिंग. जिल्हा परिषदेच्या प्रत्येक केंद्र शाळेवर एक इंग्रजी विषयाचा शिक्षक नेमण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना इंग्रजी विषय सोपा वाटावा हा त्यामागील हेतू होता. या संदर्भात सध्या न्यायालयात याचिका दाखल असून इंग्रजी शिक्षक नेमण्याचा निर्णय तूर्तास प्रलंबित आहे. दुसरीकडे शासनाने इंग्रजी शिक्षक नियुक्तीची नेमकी पात्रता काय असावी या संदर्भात समिती गठीत केली आहे. आगामी काळात या संदर्भात अंतिम निर्णय होईल. बघा मित्रांनो, आपल्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. खाजगी संस्थांमध्ये चार हजार आठशे पदांची भरती म्हणजेच विथ इंटरव्ह्यू. राज्यातील ज्या खाजगी अनुदानित शाळांनी शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड केल्या आहेत त्यांची शिक्षक भरती होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील समांतर आरक्षणाच्या जागा भरल्यानंतर खाजगी अनुदानित संस्थांमधील चार हजार आठशे पदे भरली जातील असे शालेय आयुक्तालयातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. दुसरीकडे ज्या संस्थांमध्ये पदे रिक्त झाली आहेत त्यांनीही पवित्रवर जाहिराती अपलोड करण्याची संधी आचारसंहिता संपल्यावर उपलब्ध करून दिली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ही विथ इंटरव्ह्यूची पदे पुन्हा वाढण्याची शक्यता आहे आणि conversion round संपल्यानंतर लगेच विथ इंटरव्ह्यूची यादी लगेच लागेल. तरी माझ्या सर्व मित्रांना भावी वाटचालीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.